जीवनात ग्लॅमर आणि आरोग्य यांच्यातील समतोल राखण्याच्या महत्त्वाबद्दल समाज जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रोलक्स वेलनेस अँड प्रोडक्शनने प्रोलक्स गाला द ग्लॅमोवेल एक्स्ट्रावेगन्झा या कार्यक्रमाची घोषणा केली आहे. हा संपूर्ण कार्यक्रम नऊ ते पंचवीस ऑगस्ट या दरम्यान होणार आहे, अशी माहिती प्रोलक्स प्रोडक्शनच्या संस्थापक संचालिका आणि मिसेस युनिव्हर्स टॉलरन्स डॉक्टर प्रचिती पुंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर प्रचिती पुंडे यांनी सांगितले की प्रोलक्स ही एक जीवनशैली असून एक बहुअनुभव केंद्र जे जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये यशस्वी होण्यासाठी काय आवश्यक आहे ते प्रदान करते.
बोलते हैं कि भारत से होलिस्टिक वेलनेस आया, भारत से स्पिरिचुअल वेलनेस आया, तो वैसे ही भारत से ही ग्लैमोवेल वेलनेस आया है.
या कार्यक्रमाअंतर्गत ग्लॅमवेल वेलनेस अवेअरनेस रॅली काढण्यात येणार आहे.
इसलिए मेरा विजिट हो गया.
सहा दिवस चालणारा हा कार्यक्रम नऊ ते चौदा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत शहरातील विविध ठिकाणी असेल.
अभी हम दुबई भी जा रही हूँ मैं कल, वहाँ के भी लोगों को हम बुलाने वाले हैं. आगे जाके वर्ल्ड समिट हमें करना है दुबई में अक्टूबर एंड में, उसका भी वर्ल्ड वेलनेस समिट की.
सोळा ते अठरा ऑगस्ट रोजी प्रोलक्स प्रोडक्शन डे साजरा करण्यात येईल. संध्याकाळी सहा ते आठ या दरम्यान ग्लॅमोवेल रॅली आणि टिकाऊ पोशाखांसह फॅशन रॅक शो समाविष्ट आहे. तसेच तेवीस ते पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा ते चार या वेळेत प्रोलक्स वेलनेस डे साजरा करण्यात येईल. यामध्ये वेलनेस वर्कशॉप्स, स्पा ट्रीटमेंट्स आणि इंटरॅक्टिव्ह वेलनेस झोन घरात उपलब्ध असतील, ज्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींचा समावेश असेल. आयोजित पत्रकार परिषदेला प्रोलक्स प्रोडक्शनचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष उन्नीथन आणि महाव्यवस्थापक जयंत यादव उपस्थित होते.